काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही कारण आता आपल्या फलटण मध्ये प्रोग्रेसिव्ह कॉन्व्हेंट स्कूल अँड ज्युनियर कॉलेज ओळखी फलटण मध्ये इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे कॉमर्स ज्युनियर कॉलेज प्रोग्रेसिव्ह कॉन्व्हेंट स्कूल जुनियर ज्युनियर कॉलेज कोळकी फल्टन, ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आज संपर्क करा उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया प्रोग्रेसिव्हची ची निवड करूया आज आपली बैठक झाली आणि एस टी कर्मचारी एम एस सी बी आणि पोलीस प्रशासनानंतर जी बैठक होती ती ग्या तालुक्यामध्ये टी पीची प्रचंड चोरी चालू होती आणि ती चोरी थांबण्यासाठी काय योजना कराव्या लागतील काय आखावं लागतील शेतकऱ्यांना होणारा त्रास कसा याच्या संदर्भात चर्चा झाली अधिकाऱ्यांशी सर्व मांडणी करून चर्चा घेऊन ज्या काही गोष्टी एम एस सी बीला कमी असतील त्याचा पाठपुरावा करणे जे डी पी कमी पडत आहे ते डी पी मंजूर करून घेऊन येणे आणि त्याच पद्धतीनं एम एस सी बीच्या ज्या काही अडचणी असतील त्या निश्चितपणे सोडवण्याची जबाबदारी या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून ते आपण घेतलेले आहे त्याचबरोबर एस टीच्या ज्या अडचणी होत्या एस टी आपल्या एस टी डी एकवीस एस टी कमी आहेत तर त्या कशा ग्रीन एस टी आपण नवीन एस टी मागवतो आहे कारण आपल्या फलटण आगाराची बरीच अवस्था वाईट झालेली आहे कारण याच्या अगोदर त्याच्याकडं कधीच लक्ष न दिल्यामुळं अतिशय बिकट अवस्था आहे त्या विकट अवस्थेतून आता चांगल्या अवस्थेत आपल्याला पलटण आकार न्यायचा आहे त्यासाठी आपण नवीन एकवीस ग्रीन बसेसची मागणी आपण केलेली आहे तेव्हा त्यातल्या किती जास्तीत जास्त लवकर आपल्याला बसेस येतील आणि तालुक्यातल्या ज्या मुलींना किंवा महिलांना येण्या जाण्याचा जो त्रास होता ग्रामीण भागामध्ये एस टी बरेच मुक्काम कमी झालेत ते कसे परत रोटिंगला येतील ह्याच्यावरतीसुद्धा चर्चा झाली आणि संबंधित अधिकाऱ्यांनी तसे पॉझिटिव्हली आमच्याशी चर्चा करून लवकरात लवकर त्या एस टीचे सुद्धा फेऱ्या वाढवण्याचं काम त्यांनी हातात घेतलेलं आहे त्याचबद्दल तो बरोबर पोलीस प्रशासनानं सुद्धा अतिशय चांगलं काम केलं आहे ते डी पी चोरीला गेलेली आहे त्यातली बऱ्यापैकी डी पीची कॉपरची तारसुद्धा म्हणजे चोरसुद्धा पकडलेले आहे चोरी चोर पकडण्याचं कामसुद्धा पोलीस प्रशासनानं अतिशय चांगल्या पद्धतीने केले तर सुद्धा अजून तालुक्यातले तेहत्तीस डी पी अजून चोरीला केलेलं आहे त्याचा तपास अजून चालू आहे तर ते सुद्धा प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला सहकार्य करतं आहे तर त्यांचंही त्यांनीही आप ज्या काय चुका असतील त्यासुद्धा सुधारून घेऊन पुढच्या निश्चितपणे चांगलं काम आणि प्रत्येक आपण ग्रामीण भागामध्ये ज्या चोरीसंदर्भात डी पीच्या संदर्भात नंबर पोलीस पाटील गावातले आणि इतर सर्व मिळून एक जी कमिट गाल आ, मौला कमिटी आहे ती आपण गस्त घालतो मोल्ला कमिटी अशा पद्धतीचं नियोजन सुद्धा आपण प्रशासनाला त्या पद्धतीने करा करण्यास सांगितलं